Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जीप पोट निवडणुकीवरून वाद, शिक्षकाला मारहाण. दोंडाईचा तालुक्यात मांडळ गावातील घटना. दोंडाईचा पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शिंदखेडा तालुक्यातील मांडळ गावात निवडणुकीच्या वादातून एकाला मारहाण केल्याची घटना घडली. भाजप उमेदवाराचे प्रतिनिधी असलेल्या रामकृष्ण जगन्नाथ मोरे या शिक्षकास मारहाण झाल्याने दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या मेथी गटाची पोटनिवडणूक नुकतीच पार पडली. या गटात मांडळ गावाचा देखील समावेश होतो. दोंडाईच्या दादासाहेब रावल हायस्कूलमध्ये उपशिक्षक असलेले रामकृष्ण मोरे हे भाजपचे उमेदवार प्रभाकर पाटील यांचे प्रतिनिधी म्हणून मतदान केंद्रात कार्यरत होते. यावेळी प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या काही जणांनी मतदान केंद्राबाहेर येऊन शिवीगाळ करून काटा काढण्याची धमकी दिली. त्याच दिवशी सायंकाळी मतदान संपल्यावर घरी जात असताना ग्रामपंचायत कार्यालयासमोर काही जणांनी आपल्याला अडवून शिवीगाळ करीत मारहाण केली अशी तक्रार शिक्षक रामकृष्ण मोरे यांनी दिल्याने दोंडाईचा पोलीस ठाण्यात अरुण शिंदे, महेंद्र शिंदे, वकील बागुल, राहुल बागुल, हेमंत बागुल, प्रवीण बागुल, दीपक बागुल, गणेश बागुल, रावसाहेब बागुल आणि ज्ञानेश्वर पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे काही काळ गावात तणावही निर्माण झाला. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.